नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण येथील राजे गटाची उद्या दिनांक 19 ऑक्टोबर रोजी दुपारी 2 वाजता फलटण येथील अनंत मंगल कार्यालय या ठिकाणी बैठक बोलवण्यात आलेली आहे. कार्यकर्त्यांच्या या बैठकीमध्ये कार्यकर्ते, पदाधिकारी यांना या ठिकाणी निमंत्रित करण्यात आलेलं आहे. समन्वयक यांना निमंत्रित करण्यात आलेलं आहे. फलटण शहरासह फलटण तालुक्यातील ग्रामीण भागातील समन्वयक तसेच उत्तर कोरेगाव येथील समन्वयकांची ही बैठक या ठिकाणी बोलवण्यात आली असून या बैठकीला महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी संबोधित केलं जाणार आहे. समन्वयकांची भूमिका या ठिकाणी ऐकून घेतली जाणार असल्याचं खात्रीलायक सूत्रांकडून माहिती मिळणार आहे. अर्थातच आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था, पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत तसेच नगरपालिका या निवडणुकीची रणनीती राजेगटाची ठरणार का, असा प्रश्न आता या ठिकाणी उपस्थित होत आहे. गेल्या वर्षभरापासून <coughs> फलटण येथील राजेगटाची भूमिका अधिकृतपणे जाहीर झाली नाही. यामुळे राजेगटाच्या भूमिकेकडे संपूर्ण तालुक्यासह सातारा जिल्ह्यातील मानखटाव, कोरेगाव, खंडाळा तालुक्यातील राजेगटाच्या कार्यकर्त्यांचे लक्ष लागून राहिलेले आहे. उद्याच्या अनंत मंगल कार्यालय येथील बैठकीमध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आपली आगामी भूमिका जाहीर करणार का, याकडे लक्ष लागून राहिलेले आहे. सातारा जिल्हा परिषदेची निवडणूक अगदी काही दिवसांवरती जाहीर होणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. त्या अगोदर फलटण नगरपालिकेची निवडणूक होणार असल्याचंही या ठिकाणी समजत आहे. अशा पार्श्वभूमीवरती राजे गटाने अद्याप तरी आपले पत्ते खुले केले नाहीत. गत वर्षभरापूर्वी विधानसभेला राजे गटातील श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश करून फलटण कोरेगाव विधानसभा निवडणूक लढवली. मात्र त्यानंतर पुन्हा कधीही राजे गटाचे हे नेते शरदचंद्र पवार पक्षाच्या व्यासपीठावरती दिसले नव्हते. वर्षभरामध्ये कोणतीही भूमिका जाहीर न केल्यामुळे कार्यकर्तेही संभ्रमावस्थेत आहेत. आता याच कार्यकर्त्यांना उद्या दिनांक 19 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर कानमंत्र देणार का, त्यांची भूमिका या ठिकाणी स्पष्ट होणार का, हे पाहावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं, फलटणच्या राजे गटाने आगामी स्थानिक स्वराज्य संस्था यामध्ये काय भूमिका घ्यावी, तुम्हाला काय वाटतं? जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा.
त्याचबरोबर आजच्या तुम्ही जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पाहिलात असाल तर आमचं Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.